हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत आहेत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर माझं आणि दा
अय, आपलं काम चाललंय. मसाले मसाले बघा, दिव्या मसाले एक नंबर.
मसाला घरगुती, तर क्वालिटी बघा, क्वालिटी एक नंबर असते आपल्या खड्या मसाल्याची. मिरचीची क्वालिटी पण एक नंबर असते, तुम्हाला दाखवते. तर चला काही गोष्टी दाखवतो आपण ऑन कॅमेरा, खोटं बोलत नाही, खोटं बोलून व्यवसाय करत नाही. व्यवसायात आपल्या मसाला व्यवसायाला आज झालेली आहेत सोळा सोळा वर्षापासून आपण मसाला व्यवसाय करतोय. सोशल वर मीडियावरती आलेले मी चार वर्ष झालं आणि सोळा वर्षापासून मी मसाला व्यवसायामध्ये आहे. नवीन मसाला व्यवसाय नाही आपला. आणि मी सोशल मीडियावरती नव्हते, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. आपल्या दाजींचं फेसबुक अकाउंट आहे, त्या फेसबुक अकाउंटला तुम्हाला एक पोस्ट दिसेल.
हा
लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण सांगितलं तर तुम्हाला घरगुती मसाले मिळतील म्हणून.
हा
तर आपण जे काय करतो कोणाचं बघून कॉपी करत नाही, स्वतःचं स्किल आहे, स्वतःच वापरतो. कारभार यांचं काय चाललंय मी दाखवते. तिकडं बघा, आपण सगळे खडे मसाले व्यवस्थित म्हणजे करपू वगैरे नाही अशा पद्धतीने ओरिजिनल बिडी दालचिनी मंडळी ही बघू शकताय तुम्ही, ह्याला म्हणतात बिडी दालचिनी. हे खोबरं अशा पद्धतीने भाजायचं असतं. तुम्ही म्हणता करपवलं काळं झालं, असं काही नाहीये. खोबऱ्याचं तेल मसाल्यामध्ये उतरलं पाहिजे. हे हळकुंड अशी भाजायची असतात, पोट फुटूस तर हळकुंड भाजली की मसाला एकदम सुपरडुपर होतो. वरचं करपल्यासारखं दिसतं पण आतलं नाही. कारभारी फोडून दाखवा.
हा असं दाखवा लागतं ओरिजिनल.
हे बघा करपलंय का? अजिबात नाही, करपलेलं वगैरे काही नाही.
हे असं दाखवा लागतंय,
हा
पोट पोट तर भाजी माझी.
हे असं दाखवा लागतंय.
हा हे बघा, ते वरचं तुम्हाला वाटतंय करपलंय वगैरे, तसं काही नाही. तर चला आता आणि ही पाटी आहे, या पाटीमध्येच आम्ही भाजतो. त्याचं कारण असं पाटी पातळ मस्तपैकी भाजून होतं आणि ही स्पेशली पाटी आमची मसाला भाजण्यासाठी आहे. इकडे बघू शकताय आपली मिरची कसल्या सुपर डुपर क्वालिटीची मिरची या. ही लवंगी मिरची आहे आणि एकदम लाल भडक करक आहे, कलर आहे याचा. आपण तसला भंगार विंगार माल अजिबात आणत नाही, कारण गिराईक आपल्याकडून. आणि भाजलेली आहे मी ती टाकली आणि त्यांचं चाललंय अजून भाजायचं काम. तर जरा पातील पातळ असल्यामुळं ते दुरकाट दुरकाट दिसतंय, पण करपत वगैरे नाही. का कारभारी काय म्हणताय?
हम्म ओरिजिनल दाखवा लागते, असं कोणाची कॉपी करायला नाही.
हा खोटं बोलायचं कॉपी करत नाही. ओके का नाही?
हा हा
हा. आपला आता सगळा मसाला भाजून झालेला आहे आणि मी चालले आता डांक्यात. कुठून आणायला?
तुझ्यासाठी आम्ही पाटे आणले.
हा नवीन
खरं काय होय का?
मग
आमची पोरगी आज रागवली. कोण रागवलंय?
का कारणामुळं?
का रागवलंय? कोण रागवलंय? कोण रागवलंय? कुणाला कपडे आणलेत आज? कोण रागवलंय? अयो तुला पण इथं पुटकुळ झाली. अयो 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 मला पण इथं आली. अयो अयो मला पण इथं आली. आम्हाला मायली केली का साईडला आली? आली का?
अत्याचार करताय.
आणि चला आता आम्ही चाललोय मायली की मसाला कुटायला. तर आमची लेक पुढं उभा आहे, इकडे बघू शकताय. हम्म. तर चला आता आम्ही डांक्यात निघालोय मसाला कुटायला. तर कारभारी आमचा काळा मसाला ओतत आहे. तर बघू शकताय काळा मसाला कसा आहे, असा एकदम भन्नाट झालाय.
असं दाखवा लागते असं.
असं दाखवावं लागतंय ऑन कॅमेरा.
हा ओरिजिनल.
आणि क्वालिटी तर एकच नंबर आहे. क्वालिटीच्या बाबतीत No adjustment, quality by quality.
नाद करायचा नाही. No adjustment.
तर हा आपला घरगुती काळा मसाला आहे मंडळी.
काळा मसाला.
तर दोन दिवसापूर्वी माझ्या बऱ्याच ऑर्डर पेंडिंग पडलेल्या आहेत, जे की पॅकिंग करायचे, कुरिअर करायचे. आणि तुम्ही बघू शकता अशा ढेप्याच्या ढेप्या बनतात ते एकदम बर्फी सारख्याच का हो.
हम्म असं दाखवा लागते.
आणि तिथं पण असं तिथे दाखवावं लागतंय असं. तर आता पॅकिंग करायची.
असं दाखवा लागतंय.